सामाजिक जाणीव ठेवत कार्यरत असलेल्या जाणीव फाउंडेशन सुकापूर यांच्या वतीने थंडीच्या प्रारंभी आदिवासी बांधवांसाठी ब्लँकेट वाटपाचा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात वांगणी, लोणीवळी, आदई, सुकापूर, छोटी धामणी, केवाळे, पंचशील नगर, नवीन पनवेल, पनवेल रेल्वे स्टेशन परिसरातील हमाल बांधव यांसारख्या भागांचा समावेश होता. या वाटपाचे नियोजन फाउंडेशनचे माजी उपसभापती राजेश केणी यांच्या माध्यमातून संस्थेच्या सर्व सदस्यांनी केले. राजेश केणी यांनी सांगितले की पुढील दोन दिवसात आणखी काही भागात ब्लँकेट वाटप होणार आहे. जाणीव फाउंडेशनने यापूर्वीही अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहेत, जसे की जिल्हा परिषद शाळांना मदत, पूरग्रस्तांना मदत, कोरोना काळातील अन्नधान्य किट वाटप, रक्त व प्लाझ्मा दान, वृक्षारोपण, आरोग्य व रक्तदान शिबिरे, विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, गरजू महिलांना रोजगारासाठी सहाय्य, विद्यार्थिनींना सायकल वाटप, तसेच अपघातग्रस्त व हरवलेल्या व्यक्तींसाठी मदत कार्य. कार्यक्रमात केशव चिलघर यांनी जाणीव फाउंडेशनच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त करताना या संस्थेचे कार्य खऱ्या अर्थाने समाजातील सकारात्मक बदल घडवते, भविष्यात जाणीवचे हजारो सदस्य कार्यरत होतील अशी अपेक्षा व्यक्त केली. हबप वामन शेळके यांनी या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करून फाउंडेशनला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राजेश केणी, संदीप यादव, केशव चिलघर, संतोष यादव, सागर जगताप, अण्णासाहेब पाटील, भूषण घरत, काळूराम पाटील, मालिनी भगदणकर, ॲडव्होकेट सयाजी शिन्नागारे, दिनेश पाटील, विलास भोईर गवळी, राजेश आमरे, सुनील वानखेडे, कदम साहेब, सचिन खरात, राजन आळवे, सुरेंद्र नेमलेकर, प्रमोद आरोकार यांसह अनेक सदस्य उपस्थित होते. तसेच विलास फडके, शेखर शेळके, वामन शेळके, सुरेश कडव, राजाराम पाटील, राजेश घरत मोकल या पाहुण्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला सहकार्य केले. पत्रकार श्री शंकर वायदंडे व सुनील यांनीही उपस्थिती दर्शवली.
हीच ईश्वर सेवा या माध्यमातून या जाणीव फाउंडेशनची संकल्पा संकल्पना आम्ही तयार केलेली असून आज आपण आमच्या जाणीव फाउंडेशनचे एक दिवंगत आमचे सदस्य अंकुश सोनवणे एक सक्रिय सभासद होते, त्यांच्या प्रित्यर्थ आम्ही हा जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून एक गोरगरिबांना, आदिवासी पाडे आपले आहेत त्यांना एक माणुसकीच्या या दृष्टिकोनातून आपण ब्लँकेट वाटप करत आहोत. आणि हे जवळपास आम्ही मागच्या चार वर्षापासून हा ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम, वह्या वाटपाचा कार्यक्रम, आरोग्य शिबिर, स्वच्छता अभियान अशा विविध प्रकारे आम्ही जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून असे कार्य आमचे सदोदित होत असतात. त्याला आमच्या सक्रिय सभासदांचा योग्य प्रतिसाद मिळतो आणि आपल्या आमच्या ज्या फाउंडेशनचे जे सर्वेसर्वा आहेत की राजेश केनी साहेब हे एक आम्हाला लाभलेलं एक आमचं एक रत्न आहे. त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्या कार्यक्रमाची दिशा आम्हाला मिळते आणि सर्व सभासद त्याला योग्य प्रकारे आम्ही त्याला साथ देत असतो. असंच आमच्या हातून काहीतरी गोरगरिबासाठी माणसाने मानव जीवनात धारण केल्याच्या नंतर काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी शिल्लक कीर्ती स्वरूपात राहावं आणि आपल्याकडून प्रत्येक जण असा एवढा आज आजकाल गुंतलेला आहे की लोकांना काही लोकांना पैसा आहे, भरपूर आहे, पण समाधान नाही. या जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही हे कार्य करताना एक, एक वेगळं समाधान लागतं, एक वेगळी दिशा मिळते, एक चा-, जगण्याची चालना मिळते. आज आपल्याकडे आहे, पण आज खरी गरज आहे अशा गोरगरिबांना आपण आपल्या हाताने जेवढं होईल तेवढं आपल्याला भरपूर दिले. आपण म्हणतो ना, गोंधळीत तुमच्या खाली पडण्यापेक्षा वाटत राहा, हा दृष्टिकोन आमच्या जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि योग्य प्रकारे असे नियोजन आज, आज जवळपास पाच ठिकाणी आमची टीम गेलेली आहे. आता हे आम्ही इथं मागणीला आलो, काही केवळ्याला गेलेत, काही अकोर्लीला आहेत, काही आदईला आहेत आणि संध्याकाळचा पुन्हा कार्यक्रम पंचशील नगर, नवीन पनवेल रेल्वे स्टेशनमध्ये जे हमाल वर्ग आहेत त्या कार्य त्या लोकांना पण ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आम्ही निर्देशित केलेला आहे. पुन्हा नंतर सुकापूरमधील काही गोरगरीब एक आदिवासी वाडा आहे, हा लोंढिवली आहे. आणि नंतर संध्याकाळचा पुन्हा एक महत्वाचा आज एक दोन कामाला सरांनी सांगितलं की आपण काहीतरी ब्रिज खाली वगैरे काही जे लोक गोरगरीब लोक आहेत त्यांच्यावर जाऊन पुन्हा रात्रीचा एक तो एक उपक्रम करण्याचा निर्देश आम्हाला आहे आणि सर्वांनी एक, एक वेगळं समाधान लाभतं. असंच आमच्या हातून सत्कर्म होत राहावं, बस एवढी.